नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपली जी व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, दोन व्हेरायटी पेरल्या होत्या आपण यावर्षी 2025मध्ये. तर एक मालविका आहे आणि एक युनियोज 108 आहे. सध्याच आपण युनियोज 108 बघूया. तर आपल्या चॅनल शेतकरी मित्र नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. बघा, आज या व्हेरायटीला 55 दिवसाचा कालावधी पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि मागील हप्त्यात पाणी कमी आला होता शेतकरी मित्रांनो. रक्षाबंधनला काही पाहिजे असा पाणी नाही आला आणि आता उद्याची 15 ऑगस्ट आहे, आजची 14 ऑगस्ट, तर वेळेवर पाणी आला शेतकरी मित्रांनो आपल्या Soyabin पिकाले. कारण आपल्या जे पीक आहे Soyabin पीक आहे इनोज 108, तर 40 दिवसापासून फुलाला सुरुवात झालेली होती. जसं हे इनोज 108 आहे बघा, 40 दिवसापासून फुलाला सुरुवात झालेली होती हे बघा. आणि बरेचसे फुल होते. तुम्ही माझे व्हिडिओ बघा शेतकरी मित्रांनो, मी व्हिडिओ पण टाकलेला आहे, फुलच फुल सुटलेले होते. आणि आज या इनोज 108ला 55 दिवसाचा कालावधी पूर्ण होतो आणि ते 40 दिवसापासून फुलाचा कालावधी आणि 55 दिवस म्हणजे भरमसाठ फुल होतं शेतकरी मित्रांनो. आता या जो 15 दिवसाचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो, या 15 दिवसात आपल्याला फुलंही दिसले आणि चलपही दिसले. आता फुल गायब झाले, फार कमी फुल आहे, नुसतं चलपही चलप आहे शेतकरी मित्रांनो. आणि चलपीचं रूपांतर कुठे कुठे शेंगाय पण लागलेले आहे बघा. बघा आता हे जे चलप आहे ना शेतकरी मित्रांनो, हे बघा शेंगे ही पन्नावणार आता, म्हणजे वाढ होणार, कारण की आता जो पाणी आला की नाही, पोषक पाणी आहे आता या पिकाला. आणि आपला सुया जो आहे तो सुया आहे 16 इंचाचा. आणि आपण यावर्षी 2025 मध्ये जे पेरणी केलेली होती एकरी 21 किलो पेरणी केलेली होती, 21 किलोच पेरलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो आपलं Soyabin पीक, याची जी हाईट आहे शेतकरी मित्रांनो, माझ्या टोंग्याच्या वर हाईट आहे, 2.5 फूट हाईट आहे. कुठे कुठे तर कंबर कंबर वाढलेला आहे Soyabin, जसं हे बघा हाईट. आणि आता आपलं Soyabin बघा हिरवट नाही दिसत आहे, काळ म्हणजे काळपट पडला, काळ डोम दिसत आहे. म्हणजे याचा अर्थ असं लक्षात येईल आपल्याला शेतकरी मित्रांनो की आपल्या सोयाबीनला फुलाची मात्रा कमी आहे, आहे फुल पण सर्वात जास्त आहे चलप आणि शेंगा. आता चलपीचं प्रमाण आपल्या पिकाला भरपूर आहे बघा, फुल पण आहे पण फुल कमी आहे, कारण की फुलाचं रूपांतर झालेलं आहे चलपीमध्ये. बघा बारीक बारीक चलप आहे आणि फुलं पण आहे बघा. आता खालचे पानं तुम्हाला पिवळे का दिसतील, कारण की याला सूर्यप्रकाश नाही लागत म्हणून हे पिवळे आहे. वरचे पानं हिरवेट म्हणजे काळपट आहे, कारण की वर तर सूर्यप्रकाश लागतो. आता ह्या पाणी वेळेवर आला आहे शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित आता म्हणजे पाण्याची कमतरता भासणार नाही आपल्या पिकाला बघा. आणि पाणी भरपूर झालेलं आहे. हे बघा पांढरी माशी, हे बघा पांढरी माशी जास्त आहे. याचा प्रादुर्भाव का वाढतो जास्त, कारण की वातावरणात थंडावा आणि गरम थंडावा वातावरण आहे म्हणून पांढरी माशीचा जास्त प्रादुर्भाव वाढतो. आणि आपलं पीक नाही का शेतकरी मित्रांनो बरंचसं चलपीवर सुटलेलं आहे बघा. आणि हा पाणी काही जास्त काही शेताच्या बाहेर निघालेला आहे, कारण की जमीन खूप तापलेली होती आणि काही ठिकाणी तो उरलेली पण होती. आता खालचे पानं तुम्हाला पिवळे दिसतील. जे Soyabin तुमचं 2.5 ते 3 फूट जर वाढलेलं असेल, पूर्ण प्लॉट झाकलेला आहे, पूर्ण सोया झाकलेला आहे शेतकरी मित्रांनो बघा. आणि ह्या युनिव्हर्स 108 Soyabin आहे, या प्लॉट आहे 4 एकराचा आणि वरतील्या भागात आपलं मालिका आहे. तर बघा हाईट बघा, हे बघा तुम्हाला दिसत असेल माझ्या थोडं मांडी मांडी Soyabin आहे आपलं, म्हणजे 2.5 फूट Soyabin आपलं वाढलेलं आहे आणि माल पण आहे, झाडालायक माल आपल्या सोयाबीनला आहे बघा. बऱ्याच शेंगा आहे. आता आपल्याला शेंगा काही जास्त दिसणार नाही, असं वाटत आहे की माल आहे का नाही आहे असं, म्हणजे नजरीत भरत नाही का नाही भरत, कारण की चलपाची जे चलप आहे ते खूप बारीक आहे, काही ठिकाणी मोठ्या पण आहे. पूर्ण चलपीत रूपांतर झालेलं आहे पूर्ण फूल आपलं, हे बघा पूर्ण चलपमध्ये रूपांतर झालेलं आहे. हे बघा फुलाची टक्केवारी कमी झालेली आहे. आता पडेल की हे फूल किती दिवस चालते बघा. फुलाचे जे 40 दिवस आपल्या 35-40 दिवस होतात, या कालावधीमध्ये जर पाणीच पाणी असताना शेतकरी मित्रांनो फूल आले असते आपल्याला, आताही फूल दिसलेच असते, परंतु पाणी ह्या फुलाच्याच कालावधीमध्ये आला नुकताच, म्हणजे फूल येणे आणि पाणी येणे वेळेवर त्याच्या वाढीवर असते राहिला, म्हणजे दोन्ही घटक एकसारखे झाले. तर म्हणून त्याच पोझिशनमध्ये काय झालेलं आहे पिकाचं, एका दमानं फुलं पण आले आणि त्या फुलाचं रूपांतर चलपीमध्ये झालेलं आहे.
जर ह्या अगोदर पाणी येत राहिला असता तर पीक नाही का, आपलं Soyabin हे पीक नाही का, आता जे पीक वाढलेलं आहे याच्या अगोदरच इथली हाईट होऊन गेलेली असती. कारण की या Soyabin पिकाला पाणीच पाहिजे. पाणीच पाणी जेव्हा राहिलं म्हणजे फूल सुटायच्या अगोदर जर 30-35 दिवसाच्या अगोदर जर पाणीच पाणी राहिलं तर पीक आपलं अगोदरच इथलं वाढून येते शेतकरी मित्रांनो. पण आता पाणी लेट आहे, बरेचसे भागात पाणी लेट आहे, म्हणून पीक काही जास्त वाढलेलं नाही आहे आणि म्हणून त्याच कारणाने फूल आपलं फुलाला तळणे भेटली आणि फूल जास्त सुटलेलं आहे आणि याचा कालावधी दिवसेंदिवस संपत येऊन राहिलेला आहे शेतकरी मित्रांनो. कारण की आपलं जसं 55 दिवस झाले, आता समोर 60 दिवस होईल तर आपल्याला शेंगा 60 ते 65 दिवसात शेंग दिसेल, जास्त प्रमाण शेंगीचं दिसेल, फूल दिसणार नाही. तेव्हा फूल आपल्याला दिसणार नाही, चलप आणि शेंगा दिसेल 60 ते 65-70 दिवसाच्या कालावधीमध्ये. बघा ना, मी तुम्हाला दाखवत आहे, कारण की आपलं फुलाचं रूपांतर चलपीमध्ये झालेलं आहे. काही प्रमाण आहे फुलाचं, हे बघा. आता काय होईल शेतकरी मित्रांनो, समोर पाणीच पाणी सांगितलेलं आहे, पण आता शेतकऱ्यांसमोर एक चिंता वाढलेली आहे. आता आपलं Soyabin तर वाढलेलं आहे, पण जर आता समोर पाणीच पाणी राहिला म्हणजे 7-8 दिवस तर काय होईल, बुरशी येईल, बुरशी येईल आणि रस शोषण किडणीचा प्रादुर्भाव वाढेल आणि सूर्यप्रकाशाची आवश्यकता लागेल. कारण की सूर्यप्रकाश जर भेटला नाही वेळेवर तर ते काही जे शेंग आहे ज्याला काही जमिनीतून जे काही पोषक तत्व भेटणार नाही सूर्यप्रकाशामुळे, आणि पाणी तर भेटणार पण सूर्यप्रकाश नाही भेटणार, तर त्याच कारणाने शेंगगळ पण होईल आणि शेंग सड बुरशी बऱ्याचशा गोष्टी आहे शेतकरी मित्रांनो. जरी आपलं पीक चांगलं दिसत असेल, म्हणजे पोझिशन सध्या चांगली आहे आणि पाणी येऊन राहिला, पण जास्त पाणी नाही पाहिजे. जसं आज वातावरण होतं, हे आजचं वातावरण कसं आहे, पाणी येण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. ढगाळ वातावरण आहे, पाणी येण्याची दाट शक्यता आहे. आणि हे जे वातावरण आहे तुम्हाला दिसत आहे, शेतामध्ये गरमी होऊन राहिली बघा, थोडाफार सूर्य आपल्याला दिसत आहे. याच वातावरणानं पांढरी माशी जोर करते, शोषण करणारी किडी तुम्हाला दिसत असेल, वरतून नाही दिसणार असं, जसं तुम्ही Soyabin असं अंदर गेले काय बघा, रस शोषण करणारी किडी आहे, हे बघा पांढरी तुम्हाला दिसत असेल. Soyabin हलवलं आहे बघा, बारीक दिसत असेल, बारीक पहा. आता तर फवारणी शक्य नाही आहे, कारण की प्लस पाणी आला, थोडीफार वयानी पाहिजे. बघा फसते, चांगलं फसत आहे, हे बघा बूट बघा किती फसत आहे, कारण की इथल्या फसणीत फवारणी मारणं म्हणजे आपल्या पिकाचंही नुकसान होते आणि फवारणी पण व्यवस्थित होत नाही. तर या जो पांढरी माशी जी आहे याचा पिवळा मोजाक येते, पण काही घाबरण्याचं कारण नाही आहे शेतकरी मित्रांनो. इथल्या फास्ट काही येत नाही, कारण की जेव्हा पाणी पाऊस चालू राहतो तेव्हा पाहिजे असे रोज शोषण काही करत नाही. पाणी चालू असताना रोज शोषण काही करत नाही शेतकरी मित्रांनो. बरेचसे किडी मरतात आणि जे काही पतंग आहे, अळीचे पतंग आहे, जे अंडी घालतात ते अंडी तर पूर्ण पाण्याने काही वाहून जातात, काही मरतात. अशी सध्याच अवस्था आहे शेतकरी मित्रांनो आपल्या पिकाची. आता अजून 2-3 दिवस थांबून जाऊ शेतकरी मित्रांनो आपल्याला, कारण की आता या 2-3 दिवसात जशी उगाळ भेटेल तशी आपल्याला लवकरात लवकर एक फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलेच आहे, आता फवारणीसाठी ॲम्प्लिगो मारा शेतकरी मित्रांनो. ॲम्प्लिगो 16 लिटर पाण्यामध्ये 10 ml घेऊ शकता तुम्ही. आणि या ॲम्प्लिगोनं कीटक रोगशोषण करणारी किडी आणि फकडी पगतीचे जे अंडे आहे आणि बारीक अळी, पान खाणारी अळी, बऱ्याचशा किडीचा प्रादुर्भाव या ॲम्प्लिगोनं कव्हर होतो आणि आपल्या पिकाची संरक्षण होते शेतकरी मित्रांनो. 15 ते 20 दिवस आपल्याला दुसरे काही फवारणी घ्यावी लागत नाही आणि ओलंही भरपूर आहे. आता अजून पाणी येऊनच राहिलं, आज पुन्हा पाणी सांगितलेलंच आहे 14 ऑगस्टला 2025 मध्ये. आता पीक निकोप आहे आपलं, म्हणजे काही रोज शोषण करणारी किडी आहे, म्हणजे काही पिवळेपणा दिसत नाही आहे, काही अळी दिसत नाही आहे, कोणताच प्रादुर्भाव दिसत नाही आहे, पण सध्याच आता स्टार्ट झालेला आहे. तुम्ही शेतामध्ये येऊन पहा, तुम्हाला बारीक पांढरी माशी दिसेल, रसशोषण करणारी किडी दिसेल, ते हिरवे तुडतुडे दिसतात जसं पराठी मागं राहतात ते थीप दिसणार. असे बऱ्याचशा भागात कमी जास्त वातावरणामुळे आपल्याला रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. हे बघा, सतर्क राहा शेतकरी मित्रांनो, कारण की या वातावरणामुळे काल पाणी झाला भरपूर, बरेचसे रोज शोषण करणारी किडी आपल्या सोयाबीनवर आलेली आहे. तर लवकर एक फवारणी आवश्यक आहे. पण आता इथलं फसून राहिलं शेतामध्ये का पाहिजे असं, आता फवारणी तर शक्य नाही आहे. तर वाट पहा शेतकरी मित्रांनो वयाने यासाठी. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं मात्र विसरू नका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.